नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D Fashion Design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत, बघा आजकाल खूप पॅटर्न अशी साड्यांची चालू आहे आणि त्यामध्ये जे ब्लाऊज पीस निघत आहे ते असे प्रिंटेड निघतात, म्हणजे हे स्लीव्हसाठी पॅटर्न असतं आणि हा बॅक साईडसाठी असतो. तर खूप जणांना समजत नाही अशा ब्लाऊज पीसांची कटिंग आपण कशी करायची. तर मी तेच आज तुम्हाला सांगणार आहे की प्रिंटेड ब्लाउजांची कटिंग कशी करायची. तर चला, मी अस्तर कटिंग करून ठेवलेलं आहे. तुमचं जे पण मेजरमेंट असेल ते तुम्ही अस्तरचं फॅब्रिकवर कट करून ठेवा. बाकी पिसावर कसं कटिंग करायचं मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं, हा जो पार्ट आहे बॅक साईडचा, हे बघा तुम्ही प्रिंट एकदा व्यवस्थित ब्लाऊज पीस असं नाही की असंच असणार, प्रिंट ते कुठेही देणार, तुम्ही एकदा पॅच नीट लक्षात घ्यायचा. असं जर फॅब्रिकचं केलेलं असेल वन साईड ह्या बाजूनी वन साईड त्या बाजूनी, हे बघा, तर समजायचं हे स्लीव्हसाठी दिलेलं पॅटर्न आहे आणि मध्येच असं दिलेलं असेल एखादी डिझाईन, बघा हा राऊंड शेपमध्ये दिलेला आहे, हा पॅच दिलेला आहे, ही जी पट्टी दिलेली आहे ही एक लांब पट्टी असती, तर ही लेस असो नसो तर हा जर पॅच असेल तर समजायचा हा बॅक साईडचा पार्ट आहे. आणि या साईडची अशी छोटी छोटी म्हणजे असं वर्क केलेलं असेल छोटे पार्टमध्ये, तर हे समजायचं स्लीव्हचं आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, आता हा पार्ट ठेवायचा कसा, तर मी काल माझी स्टुडंट मला बोलली, ताई असा ब्लाऊज पीस माझ्याकडे आलेला आहे तर मी त्याची कशी कटिंग करू, मला काही समजतच नाही. मी अस्तर कटिंग केलं, पेपर कटिंग झाली, माझी अस्तर झाली, पण मी जेव्हा मेन फॅब्रिकवर कटिंग करायला गेले तेव्हा मला समजलंच नाही. तर मला वाटलं चला ही अडचण जर तिला आली असेल तर इतरांनाही आली असणार आहे, त्याचसाठी मग माझ्या लक्षात आलं चला आपण आज हा व्हिडिओ बनवून शेअर करूया. करावं लागेल. हा जो मधला सेंटरचा पॅच आहे तो आपल्याला असा, हे बघा, हा सेंटर घेऊन उलट फॅब्रिक करायचा, सरळवर सरळ ही जी रेष आहे ती अगोदर चेक करायची व्यवस्थित. चेक केल्यानंतर पहिले आपल्याला बॅक पार्टच कटिंग करायचा आहे. असा फोल्ड करून एकावर एक असा व्यवस्थित ठेवायचा. मी प्रेस केलेला आहे कपडा, कपडा खूप असा गोळा झालेला होता, तुम्ही कपडा अगोदर प्रेस करून घ्या. हे बघा मी घडी अशा पद्धतीने टाकले आहे. जो आपला बॅक पार्ट आहे तो मी एकावर एक असा व्यवस्थित लाईनशी ठेवलाय. हा कपडा कमी जास्त पडला तरी चालेल, पण ही जी आपली बॉर्डर दिलेली आहे त्यांनी स्ट्रेट अशी त्याच अंतरावर त्याच अंतरावर आपली अशी इथं एकमेकांना टच झाली पाहिजे.
ओके, आणि हे जे फ्लावर दिलेलं आहे त्याचंही आपलं व्यवस्थित सेंटर असं आपण चेक करायचा. आता हे लक्षात घ्या बघा, हा आपला सेंटर एकदम ॲक्युरेट व्यवस्थित झालेला आहे. आता दुसरी गोष्ट बघा, ही स्लीव्ज आहे, तर ह्या स्लीव्जला पण तुम्ही एकदा व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं की ही आपली जी बॉर्डर आहे लेसची ती एकावर एक व्यवस्थित आली आहे की नाही. हे सेंटरचे फुलं वाटलं तर ती नंतर फक्त एक थोडंसं मॅनेज करून घ्यायचं अगोदर कापड, आपल्याला असंही स्लीव्ह नंतर कटिंग करायचे तरी आपला ती बसते का नाही बसते आपल्याला अगोदर ती बघावं लागते. तर मी बॅक पार्ट बघा एकदम क्लिअर करून घेतला आहे, ह्याचा सेंटर घेतला, लेसचा पण सेंटर घेतला, एकदम ॲक्युरेट अशी डिझाईन आपली तिकडे व्यवस्थित अशी झालेली आहे, अटॅच झालेली आहे. हा बॅक पार्ट मी अस्तराचा कटिंग केला आहे. ह्या लेसच्या खाली आपण अर्धा इंच खाली सोडून देऊ आणि वरती असा प्रॉपरली व्यवस्थित ठेवूया. दिसला? एक पिन टाचन पिन त्याला अटॅच करून घ्या जेणेकरून कपडा हलणार नाही पुन्हा. बघा ह्या लेसच्या मी अर्धा इंच प्रॉपरली खाली कपडा ठेवला आहे आणि व्यवस्थित असा तो पार्ट मी मागचा ठेवलेला आहे. आता आपली स्लीव्ज बघा, जर छोटी असेल तर इझी येतात, चार ते पाच इंचाची स्लीव्ज बसते, पण जर आपली नऊ दहाची स्लीव्ज असेल तर आपल्याला खूप अरेंज करावं लागतं, त्याचा पॅटर्न कसा ठेवायचा हे खूप हार्ड होऊन जातं. तर बघा ही जी बॉर्डर आहे या बॉर्डर खाली आपण आता जर तुम्हाला वाटत असेल हे पूर्ण पट्टा घ्यायचा तुम्ही घेऊ शकतात, नाही वाटला तर ह्या लेसच्याही अर्धा इंच आपल्याला ह्या लेसच्या अर्धा इंच आपल्याला खाली ठेवायचा, अर्धा ते एक इंच ठेवला तरी चालेल. आता बघा हे आपले पार्ट एकावर एक अटॅच झाले दिसतात. माझी स्लीव्ज आहे नऊची, तुम्ही जर छोटी स्लीव्ज घ्यायची असेल तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्हाला मोठी स्लीव्ज हवी असेल तर असा प्रॉब्लेम क्रिएट होतो, त्यावेळेस काय करायचं, हा जो आपला बॅक पार्ट आहे तो आपण अर्धा इंच दोन इंच असा मध्ये हे करून घेणार आणि ही स्लीव्ज आपली जिकडे बसन व्यवस्थित बघा ॲक्युरेट बसली. म्हणजे ह्या लेसच्या एक ते दीड इंच मी खाली सोडला आणि हे जो हा जो पार्ट आहे तो दोन इंच आतमध्ये घेतला. याचं कारण असं, हा फिटिंग आपली नऊ नऊची फिटिंग आहे, असंही हा कपडा आपल्याला फिटिंग मध्ये जाणार आहे. तर आपण इकडं दुसरा कपडा अटॅच करून इकडचा पार्ट रेडी करू आणि स्लीव्हजलाही आपला एकदम ॲक्युरेट असा कपडा बसलेला आहे. आता डिझाईन वगैरे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. हे बघा इकडे मी एक पिन मारून देते जेणेकरून कपडा हलणार नाही. व्यवस्थित आपली हे बघा मी बॉर्डर बॉर्डर पण दाखवते एकदम ॲक्युरेट तिथे एक इंचावर लेसच्या खाली स्लीव्ज अटॅच झालेले आहे. आपला बॅक पार्ट पण व्यवस्थित असा बसला आहे आणि हा जो कपडा आहे तिकडे आपण हा जो मेन फॅब्रिकचा कपडा नंतरून स्टिच करून तेवढा पट्टा मागचा पार्ट तयार करून घेणार आहे. आता हे जे पार्ट आहे पण अगोदर आपण हे पार्ट कटिंग करून घेऊया.
सगळ्यात अगोदर मेन हेच सांगायचंय मला, ही जी बॅक साईडची डिझाईन आहे ती डिझाईनवर आपण व्यवस्थित आपला बॅक पार्ट पहिले काढून घ्यायचा. त्याच्यानंतर स्लीव्हचा जो पार्ट आहे तो आपल्याला ठेवून बघायचा, मॅनेज होतो का नाही होतो, होत असेल तर व्यवस्थित, नसून होत तर या पद्धतीने तुम्ही तो कटिंग करायचा आहे. थोडासा मी ह्या साईडनी कटिंग करते आणि असा काही जॉईंट वगैरे दिसणार नाही, कारण की आपला फिटिंगमध्ये तो कपडा ऍड होणार आहे. हे बघा दिसला. आणि ह्या साईडला आपला जो जॉईंट येणार आहे तो आपण नंतरून जॉईंट करून तो पार्ट रेडी करून घ्यायचा. आता स्लीव्ह कटिंग करू. या साईडनी बघा कपडा थोडासा कमी पडला, इकडे तुम्ही थोडासा जॉईंट करून घ्यायचा. ही साईड आपली पूर्ण क्लिअर झालेली आहे, ते आपण कट करून घेऊ. आता बघा मी तुम्हाला सांगताना बोलले होते, हे जे काट आहे ह्या काटचा बिलकुल विचार नाही करायचा. हे बघा, तर हा खालीवर काट झालेला तुम्हाला दिसत असेल. तर आपला काय टेक्निक आहे, ही जी लेस आहे ना आपल्याला फॅब्रिकची दिलेली, ती लेस आपली ॲक्युरेट आली पाहिजे आणि तिथून खाली एक ते दीड इंचावर आपला हा जो अस्तरचा आहे तो पार्ट आला पाहिजे. आता मी तो कट करून घेते. हे बघा व्यवस्थित आपला व्यवस्थित बाही कटिंग झालेली आहे. आता बाकीचे पार्ट आपण इझी कटिंग करू शकतो, तरीही मी तुम्हाला दाखवून देते. आपला कपडाही भरपूर उरलेला आहे. आपला फोर टक्स ब्लाऊज आहे, तुम्ही कोणताही कटोरीचे फ्रंट तीनही पार्ट आपले या ब्लाऊजमध्ये बसणार आहे. बॅक पार्ट कट करून घेऊया, सॉरी फ्रंट पार्ट कट करून घेऊया. फ्रंट पार्ट आपला त्या कटिंग झालेला आहे. आता आपण खालची क्रॉस पट्टी कट करून घेऊया. क्रॉस पट्टी कधीही काठाच्या बाजूने कट करायची, जेणेकरून फिनिशिंग त्याची खूप छान येत असते.
आपले सगळे पार्ट कट करून सुद्धा एवढा कपडा आपला उरलेला आहे. म्हणजे आपल्याला जे जॉईंटसाठी कपडा हवा असेल तो आपल्याला व्यवस्थित इथं मॅनेज करता येईल. तर तुम्ही माझी ही स्टेप लक्षात ठेवा आणि याच पद्धतीने यासारख्या फॅब्रिक ही कटिंग झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.